प्रत्येक कुठल्या मेळाव्याला आपण औपचारिकता म्हणून उद्घाटन सोहळा सोहळा पार.
आहे की नाही? लेखन आहे की नाही? पहिल्यांदा आपल्याला थोडंसं ते आठवावं लागते. आठवण केव्हा तुम्हाला? जेव्हा तुम्ही वाचले असाल तेव्हाच आठवणार की नाही? आठवल्यावर मग ते.
वाचाल तर वाचाल, म्हणजे जो माणूस आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये, हा धकाधकीचा काळ आहे, वर्तमान काळ हा ज्ञानयुग, विज्ञान युग आहे, स्पर्धेचा युग आहे आणि या स्पर्धेच्या युगात देखील जो माणूस वाचेल तोच जिवंत राहू शकते, जिवंत राहू शकते अर्थात प्रगती करू शकेल. जो विद्यार्थी किंवा जो माणूस वाचन करणार नाही तो माणूस आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची प्रगती करू शकत नाही. काळ्या दगडावरती पांढरी रेघ, कारण वाचनाशिवाय पर्याय नाही. आता तुमच्या हातामध्ये डब्बे आले आहेत, लहान लहान डब्बे आलेले आहेत. आता बराच वेळ विद्यार्थ्यांचा, बराच वेळ मोबाईलवर विद्यार्थ्यांचा जातोय. इव्हन टॉयलेटला जरी गेलात ना तुम्ही तरी मोबाईल धरून टॉयलेटला जाताय, हे आम्हाला माहिती आहे. आई वडिलांचा आई वडिलांची नजर चुकवून कुठेतरी बेडवर असं झोपण्याचं सोंग करता आणि बरोबर इकडे ब्लँकेट इकडे आणि मोबाईल इकडे, बरोबर ना? तो वाचनाचाच प्रकार आहे. तो वाचनाचाच प्रकार जरी असला तरी त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते दुष्परिणाम हा भयंकर असे दुष्परिणाम आहेत. आणि त्याच्यामुळे मोबाईलला मोबाईलचा जो वापर आहे हा मोबाईलचा वापर फक्त आणि फक्त काही कालावधी पुरता, म्हणजे वापरूच नका असं माझं म्हणणं नाही, परंतु मोबाईलचा वापर फक्त आणि फक्त जर तुमचे जर काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले, गणिताचे प्रॉब्लेम क्रिएट झाले, इंग्रजीचे काही प्रॉब्लेम क्रिएट झाले किंवा अन्य भाषेविषयक जर प्रॉब्लेम क्रिएट झाले तर तशा त्यावेळेस एक तुमचा गुरुजी म्हणून निष्ठावान नाही, मोबाईल हा निष्ठावान गुरुजी नाही. कारण मोबाईलमध्ये मोबाईल जो आहे मोबाईलमध्ये जे इमेजेस आहेत ते प्रत्येकच गोष्ट बरोबर असेल याचा भरोसा नाही. याचा भरोसा आहे का? अजिबात नाही. म्हणून खरा मित्र जर कोणता असेल तुमचा तर हे पुस्तक आहे. खरा मित्र जर कोणता असेल तुमचा तर पुस्तक आहे. आणि म्हणून खऱ्या मित्राची गरज आज आज आहे. वाचाल तर वाचाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, संत तुकाराम का म्हणाले, ग्रंथ ग्रंथ हे जी गुरु, संत तुकाराम ग्रंथ हे जी गुरु म्हणतात. आणि म्हणून ग्रंथाची महती फार मोठी आहे. ग्रंथालयाचे जनक कोण आहेत माहिती आहे? ग्रंथालयाचे जनक कोण आहेत माहिती आहे? ग्रंथालय ग्रंथालय माहिती आहे? लायब्ररी लायब्ररी माहिती आहे? लायब्ररीचे जनक कोण आहे? शिल्पकार म्हणतो आपण त्याला. कोण आहेत जनक? हा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अजून जगाच्या पाठीवर असा विद्वान म्हणजे स्वतःची लायब्ररी, दोन लाख पुस्तकांची, दोन लाख ग्रंथाची स्वतःची लायब्ररी ठेवणारा जगातला एकमेव जर विद्वान कोणता असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वतःचं दोन लाख दोन लाख ग्रंथाचं ग्रंथसंपदाचं जरी लायब्ररी जरी असली तरी ग्रंथालयाचे जनक ते नाही. ग्रंथालयाचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन आहेत. डॉक्टर एस आर रंगनाथन ज्यांचा जन्म मद्रास प्रांतामध्ये झालेला होता स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांनी ग्रंथालयाची संग ते वास्तविक ते शास्त्रज्ञ होते, गणित विषया गणित विषयाचे महान पंडित होते. मात्र गणित विषयाचे महान पंडित असताना देखील त्यांनी पुस्तकाचा पुस्तक पुस्तक वाचनाचा जो ध्यास पकडला आणि पुस्तक वाचनामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये जे काही चढ उतार आले आणि त्या चढ उतारामधनं ते जे काही शिकले तर ग्रंथाशिवाय दुसरा गुरु नाही अशा प्रकारची धारणा झाली. आणि त्यावेळेस ग्रंथालय महत्त्वाचं म्हणून ग्रंथालयाची व्यवस्था निर्माण करण्याचं काम डॉक्टर एस आर रंगनाथन यांनी केलं. तर मी जास्त बोलणं म्हणजे कदाचित या छोटेखानी उद्घाटन या समारंभाला गालबोट लावल्यासारखं होईल, म्हणून मी जास्त न बोलता आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. मॅडमने प्रास्ताविकामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या, या सांगितल्या की वाचन अत्यंत महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला गंमत सांगतो, आम्ही तुमच्या वेळी होतो ना जेव्हा आम्हाला पुस्तकं मिळत नव्हतं, लग्नाच्या पत्रिका लग्नाच्या पत्रिका आल्या की मी अख्ख्या पूर्ण पूर्णच्या पूर्ण पत्रिका वाचून काढायचो, छंद होता वाचनाचा. दुसरी गोष्ट, माझ्या शेजारी एक नाटक नाव ऐकलं असेल, श्याम शेंडे. श्याम शेंडे यांना उपन्यास वाचनाचा फार मोठा भारी शौक होता. मला हिंदी जमत नव्हती, मी ग्रामीण भागातला माणूस, मला हिंदी बोल हिंदी जमत नव्हती, इंग्रजी हा दूरचा विषय. परंतु कोणी हिंदी जर बोललात, जेवला खाना हो गया क्या, तर मी काय म्हणायचो, हो जेवण झाला, हई हई लावला की हिंदी पूर्ण, शेवट हई लावला की हिंदी पूर्ण. परंतु उपन्यास हातामध्ये आला, उपन्यासाच्या उपन्यास वाचण्याची सवय लागली आणि आज उर्दूवाला हिंदी हिंदी नाही बोलणार, उर्दू उर्दू भाषेच्या वेळा हिंदी नाही बोलणार, सगळी प्रांगळ मताना आणि एकदम निष्णात पद्धतीने हिंदी बोलण्याचा कॉन्फिडन्स आज माझ्यामध्ये आलेला आहे. कारण वाचन वाचन हे महत्त्वाचं आहे. वाचनाशिवाय तुमच्या भाषेवर प्रभुत्व निर्माण होत नाही, भाषेतले मर्म, भाषेतलं भाषेतला जो वाक्य आहे, बाकी भाषेतला जो प्रोनाऊन्सिएशन आहे तो कळत नाही. आणि म्हणून वाचन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जे जे काही गोष्ट करता.
वेळ आहे. तुम्ही तुम्हाला पहिली टाळी तुमच्यासाठी यासाठी वाजवली की तुम्ही खरोखर विद्यार्थी चांगले आहात. तुमचे सर तर आहेतच, नो प्रॉब्लेम, परंतु तुम्ही सुद्धा आहात. कारण तुमच्या शाळेमध्ये पाचशे विद्यार्थी असतील, पाचशे विद्यार्थ्यांपैकी सरांनी दहाच विद्यार्थी का बरं आणले असतील? याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? बैलाची चपटी पकडणारे विद्यार्थी आहेत म्हणून, राजकुमार आहेत म्हणून आणले असतील का? नाही, कुछ तो है.
पाचशे विद्यार्थ्यापैकी तुम्हाला किंवा एकच वर्ग सरांनी का निवडला? दुसऱ्या विद्यार्थ्यांना आणता आलं असतं. तुम्ही नशीबवान आहात, याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे, सोनं करून घ्यायचं आहे. आत्ताच आपल्याला वाचण्याची सवय लाव-, लावायची आहे. एन्जॉय करण्यासाठी पूर्ण जीवन पडलं आहे. आपण काय करतो विद्यार्थी आहोत, कल करेंगे, कल कभी आता नाही. पाहिले का तुम्ही कल कधीतरी आ-, आलेला नाही. आपण अभ्यासाला म्हणतो नाही आता दहा दिवसांनी परीक्षा आलेली आहे, आपण उद्यापासून वाचायला सुरुवात करूया, चलो आज रविवार आहे खेळून टाकू. पण दुसरा सोमवार येतो तसाच येतो तसाच जातो, कल कभी नाही आता. म्हणून आपण सुरुवात करायची. बाकीच्या विद्यार्थ्यांनाही संधी मिळाली नाही या विषयावर, अ, वक्तव्य ऐकण्याची. तुम्ही आपल्या सरांना रोज ऐकता, परंतु इथं काहीतरी वेगळं मिळेल तुम्हाला. इथं ग्रंथ प्रदर्शनी लावलेली आहे, ज्यांनी ज्यांनी ग्रंथ प्रदर्शनीसाठी ग्रंथ आणले त्यांचं अभिनंदन. जे बक्षीस मिळ देणार आहात तुम्ही निबंधाला वगैरे, शक्य असेल तर याच विद्यार्थ्यापैकी द्या. हाजीर तो वजीर, जो आहे नाही उनको उनका ख्याल हम क्यों करेंगे. तीन हजार दोन हजार एक हजार बक्षीस आहे ना, शक्य झालं तर आपण यांच्यापैकी देण्याचा प्रयत्न करूया. हे जे ग्रंथ प्रदर्शनी जेवढे लागले तेवढ्यांनाच बक्षीस मिळेल. आपणाला संधी कोणाची वाट पाहत नाही. तिसरा बैल येईल का बाळा? नाही येणार, तिसरा बैल येत नाही. आणि म्हणून तुम्ही नशिबान आहात, तर तुम्ही आत्तापासून एक प्रण करा. आजची तारीख, कालचाच साक्षरता दिन होता, होता की नाही? काल आठ सप्टेंबर साक्षरता दिन होता, आज नऊ तारीख आहे. नऊ तारीख आपल्या डोक्यामध्ये फिट करून टाका, तुमच्या मेमरीमध्ये क्लिक करून ठेवा. नऊ तारखेला काहीतरी मी प्रण केलेला होता, एक प्रण करूया. करूया म्हणजे तुम्ही करा आणि सुरुवात करा. थोडंसंच वाचन करायचं. सरांनी सांगितलं फेकलेला कागद जरी असेल तरी तो आपण वाचूया, वाचता येते. जेवढा वाचाल तेवढा तुमच्या डोक्यामध्ये ज्ञान भरेल आणि तो ज्ञान तुम्हाला भविष्यामध्ये उपयोगी पडणार. आणि तुम्ही जर ह्या संधीचा जर फायदा जर घेतला नाही तर सर्वसामान्यासारखे जगामध्ये बघा ना, तुम्ही मार्केटमध्ये निघा, बाजारामध्ये निघा, गावामध्ये निघा, भरपूर लोक आहेत, परंतु त्याच्यापैकी पाचच लोक स्पेशल असतात. जसे या ठिकाणी पाचच तुमचे गुरुजी लोक स्पेशल आहेत, मी यांना स्पेशलच समजतो. तर तसा स्पेशल जर व्हायचं असेल तर कुछ तो क्वालिटी हमारे अंदर होनी चाहिए. परंतु तब्बल पाच पुस्तकं लिहिणे अजून निश्चितच असतील. पाच पुस्तकं प्रकाशित झालेले तुम्ही नशिबान आहातच, आम्ही तर आहोतच. त्या पाच पुस्तकाचे लेखक आपल्या समोर उभे आहेत, आहेत की नाही? तर त्या सरांचं आपण तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीनं आपण एक गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. आणि हे पुस्तक अवश्य वाचा, मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
प्राथमिक शाळा बोळदा. सध्या मी इथे लिहिलेली पाच पुस्तके आणलेली आहेत, पण दहा पुस्तकं पूर्ण आहेत. आणि ते ॲमेझॉनवर सगळ्यांना माहित आहे ना, तुम्ही शॉपिंग वॉपिंग करत असाल, त्याच्यावर माझं नाव टाकलं प्रवीण मुंजमकर किंवा pravin yadav, तर तुम्हाला ते पुस्तकाची नावं मिळतील आणि सारांश सुद्धा वाचायला मिळेल. पुस्तकं खरेदी करण्याची गरज नाही, सारांश त्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. आणि स्टोरी एफ एम वर तुम्हाला या पुस्तकाचा तिथे पण सारांश आहे.
माझ्या चॅनलवर सुद्धा या पुस्तकाचा संपूर्ण सारांश तुम्हाला फुकटमध्ये अगदी ऐकायला मिळेल. पुस्तकं आहेत सध्या इथे आणलेल्या पाच पुस्तकाबद्दल थोडक्यात सांगतोय की स माझे संविधान आणि माझा आत्मसन्मान हा एक नवोपक्रम केलेला होता मी राज्यस्तरावर, नंबर आलेला होता त्याचा. आणि मग सरांनी सांगितलं की आपले मते सरांनी की याचं पुस्तक करायला, मग याचं पुस्तक केलं. याच्यामध्ये जर तुम्ही मनात आणलं की तिसरी ते पाचवी सातवी आठवी दहावीच्या मुलाला पंधरा दिवसात पूर्ण संविधान पाठ होईल, फक्त मनात आणलं तर. पूर्ण संविधान तीनशे पंच्याण्णव कलमाचं, आता एक्सटेंड झालेलं चारशे बारा कलम, एवढं पूर्ण संविधान फक्त पंधरा दिवसात पाठ होऊ शकते जर हे पुस्तक जर तुम्ही रेफर कराल तर. मी माझी इच्छा राहील की तुम्ही हे करा. ॲमेझॉनवर फ्रीमध्ये आहे, तुम्हाला पैसे लागणार नाही, पण तिथं सॉफ्ट कॉपी लागेल आणि हार्ड कॉपी जर असेल तर मग याला तुम्हाला मार्केटमधून घ्यावी लागेल. त्याच्यानंतर ही आहे माझी श्रीलंका वारी. हे एक प्रवास वर्णन आहे. मी श्रीलंकेचा प्रवास केला, मग मला काय गोड आणि चांगले अनुभव आले, कडू अनुभव आले, त्या सगळ्या अनुभवाचे एक मजेशीर पुस्तक आहे. पु ल देशपांडेचे आपण जर प्रवास वर्णन वाचलं असेल तर अशा प्रकारचा थोडा मी प्रयत्न केला लिहिण्याचा. ते एक श्रीलंकेबद्दलची जवळपास इत्थंभूत माहिती देणारा एक वर्णनात्मक पुस्तक आहे, प्लस अनुभवात्मक पुस्तक आहे. ते पण एक छान पुस्तक आहे. त्याच्यानंतर एक युग पुरुष, इयत्ता तिसरीच्या पुढच्या सगळ्या विद्यार्थ्यांकरिता एक आपण शाळेमध्ये कार्यक्रम राबवतो, सांस्कृतिक एकांकिका बसवतो, त्यांच्याकरिता ही युगपुरुष नावाची एक एकांकिका लिहिलेली आहे. ही पण मजेशीर आहे, म्हणजे कॉमेडी आहे याच्यामध्ये, थोडासा करुण रस आहे, शौर्यता आहे आणि अभ्यासाची प्रेरणा कशी मिळेल आपल्याला अशा प्रकारचं वर्णन या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्यानंतर अरण्यवास एक शोध, हा खरोखर शोधात्मक पुस्तक आहे. हे गडचिरोली जिल्ह्यातील आणि भारतातील बाराव्या क्रमांकाचा अरण्य विहार हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या कोठरी या ठिकाणी चामोर्शी तालुक्यामध्ये वसलेला आहे. दोन हजार पाच ला त्याची स्थापना झाली सर, आणि भारतामध्ये त्याचा अरण्य विहारात बारावा क्रमांक येतो. इतका वैभव गडचिरोलीला प्राप्त झालेला आहे. आणि आता दोन हजार चौदा साली आर आर पाटील आपले पालकमंत्री असताना त्यांनी या स्थळाला पर्यटन स्थळ क दर्जाचा म्हणून त्यांनी घोषित केलेलं होतं आणि तशा प्रकारचा विकास कामं सुरू आहेत. तर दोन हजार पाच पासूनचा जो त्याच्यामध्ये शोध लागला आहे आणि तिथून काय उपक्रम चालतात असे अरण्यवास एक शोध या पुस्तकामध्ये त्या अरण्यवासाची पूर्ण कहाणी आणि आत्ताची सद्यस्थिती अशी सगळी वर्णन केलेली आहे. त्यानंतर एक शाळेच्या परिपाठासाठी दैनंदिन उपयोगात येणारे एक सर्वांसाठी महत्वाचं पुस्तक आहे, ज्ञानदायी सुविचार संग्रह. हा जरी संग्रह शब्द असला तरी मोस्टली सुविचार हे आपण इतर पुस्तकं वाचून तयार केलेले आहेत. बरेचसे माझे विचार आहेत, काही महापुरुषांचे विचार आहेत आणि आपल्या परिपाठात दैनंदिन जीवनात कामात येणारे हे सगळं महत्वाचे एक सुविचार संग्रहाचं पुस्तक आहे. तुम्ही हे सुद्धा नक्की वाचू शकता. मुलांना एकही पैसा खर्च करण्याची गरज नाही. अमेझॉनवर जाऊन तुम्ही याचा समरी वाचू शकता किंवा युट्यूबवर गेला की युट्यूबवर या सगळ्या पुस्तकांची समरी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद सर, माझा सन्मान केला आणि या पुस्तक या सगळ्या विद्यार्थ्यांनी खरंच आपले मनपूर्वक आभार. Thank you.